जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शनबारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
लोकसभेला दारुण पराभव झाल्यानंतर विधानसभेला पुनरावृत्ती टाळण्यासाठी महायुतीने लाडकी बहीण योजना आणून त्यांच्यावर माया असल्याचे दाखवले. मात्र विधानसभा निवडणूक जिंकताच त्याच लाडक्या बहिणींकडून दंडासह रक्कम वसूल करण्याची बुद्धी ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना सुचली आहे. हजारो लाडक्या बहिणी आहेत ज्या योजनेत बसत नसतानाही त्यांनी पैसे घेतले, अशा लाडक्या बहिणींवर कारवाईची गरज असल्याचे शिवसेना नेते मंत्री भरत गोगावले म्हणाले. त्यांच्या याच विधानावर भुजबळ यांना विचारले असता त्यांनी गोगावले यांच्या विधानावर एक पाऊल पुढे टाकले. ज्या लाडक्या बहिणी नियमात बसत नाहीत त्यांनी स्वतःहून नावे काढून घ्यावेत, अन्यथा त्यांच्याकडून दंडासह रक्कम वसूल करण्यात येईल, असा इशारा छगन भुजबळ यांनी दिला. योजनेचे नियम काही वेगळे होते, त्यात एका घरात 2 महिलांना देता येत नाही, मोटरगाडी असेल तर त्यांना देता येणार नाही, गरिबांना त्याचा लाभ झाला पाहिजे हा योजनेचा उद्देश आहे. मात्र अनेकांनी योजनेत बसत नसतानाही पैसे घेतले हे खरे आहे, असे भुजबळ म्हणाले. सध्या अर्जांची पडताळणी सुरू असून ज्या लाडक्या बहिणी योजनेत बसत नाहीत त्यांना वगळण्यात येत आहे, परंतु ज्या लाडक्या बहिणी नियमात बसत नाहीत त्यांनी स्वतःहून नावे काढून घ्यावेत, अन्यथा त्यांच्याकडून दंडासह रक्कम वसूल करण्यात येईल, असे भुजबळ म्हणाल्या. तसेच जे पैसे देण्यात आले ते आता परत मागण्यात अर्थ नाही, ते मागण्यात येऊ नयेत, असंही छगन भुजबळ यांनी म्हटलंय. विधानसभा निवडणूक निकालात महत्त्वाची भूमिका निभावणाऱ्या लाडक्या बहीण योजनेलाच कलाटणी मिळाली आहे. 2.5 लाखांपेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न तसेच घरात चारचाकी वाहन असलेल्या महिलाही योजनेचा लाभ घेत असल्याच्या तक्रारी असून त्यामुळे आता अर्जांची छाननी केली जात असल्याचे महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.